नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. पुणे शहरात मागच्या अनेक दिवसापासून गुन्हेगारीच्या घटनांमध्ये वाढ होत असून या घटना आटोक्यात आणण्यासाठी पुणे पोलीस देखील प्रयत्न करताना पाहायला मिळत आहेत. मात्र आता कायद्याच्या रक्षणकर्त्या पोलिसांना संरक्षण देण्याची गरज निर्माण झाली आहे का, असा सवाल उपस्थित करणारी एक घटना पुण्याच्या फरासखाना पोलीस ठाण्यामध्ये घडली आहे. चक्क मद्यधुंद अवस्थेत एका महिला पोलिसांनाच पेटवण्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला असून याबाबत संतप्त पुणेकर नागरिकांना काय वाटतं पाहूयात.
खरं तर झालेल्या घटनेचा मी प्रथम जाहीर निषेध करतो. या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र, या महाराष्ट्रामध्ये काय घडतंय, जे पोलीस बांधव, जी पोलीस मै भगिनी माझी, ती या बारा या महाराष्ट्राचं पुण्याचं रक्षण करते. तिच्यावरती जर एखादा पुण्यातील एक व्यक्ती जो दारू पिऊन तिच्यावरती हल्ला करतोय, पेट्रोलसारखं एक असे द्रवजनक पदार्थ टाकतोय, लायटर घेऊन येतोय, जाळण्याचा प्रयत्न करतोय आणि हे पुण्याच्या पुण्याच्या मध्य भागात होते, फरासखाना पोलीस स्टेशनला. अत्यंत दुर्दैवी आणि पुण्याला आपले एक मान खाली करणारी घटना आहे. आणि ह्या घटनेमुळे खरं तर काय होतं हेच कळलं नाही. वारंवार घटना घडायला लागल्या आहेत. आता पोलिसांवर ही वेळ आली. अरे सर्वसामान्य महिलांनी, भगिनींनी माझ्या काय करायचं? आम्ही कुणाला नाही मागायचा. पुण्यातल्या घटनांचं वाढतं हे प्रमाण, ह्याला जबाबदार कोण आहे? सर्वसामान्यांचं हे हाल तर वेगळंच आहेत, पोलिसांवरच असे हाल व्हायला लागले. सर्वसामान्यांनी काय करायचं? अरे रा राजमाता अहिल्यादेवींचा आदर्श, सावित्रीमाता फुलेंचा आदर्श घेणारे आमच्या महिला भगिनी आहेत, महिला भगिनी काम करत आहेत. त्यांना जर अशा प्रकारची वागणूक होत असेल, अशा प्रकारचा जर कोण त्रास देत असेल तर माझे या महाराष्ट्रातील गृहमंत्री असतील devendrafadnavis साहेब, या पुण्याचे पालकमंत्री अजित आहेत, त्यांना हात जोडून विनंती आहे, सर्वसामान्यांचं रक्षण करता त्याचप्रमाणे या महिला बा पोलीस बांधव असतील, वेगवेगळ्या महिला आहेत, या सर्वांचं आपण रक्षण करावं, व्यवस्थित त्याला कडक कायदा आणावा. असे जो मातेपिरू आहेत, कोण दारू आहेत, असे दारू पिणार आहेत, यांच्यावर लवकरात लवकर आपण या काहीतरी या ठिकाणी कायदा काढावा, तोडगा काढावा, त्यांना कठोर शिक्षा करावी. माझ्या महाराष्ट्रातल्या भगिनी सुरक्षित राहिल्या पाहिजेत. हा महाराष्ट्र शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे. इथून पुढं कोणतीही घटना घडू नये, नाहीतर नागरिक म्हणून मी खूप संपत संत संताप मला येतोय. जर अशा प्रकारचे जर या ठिकाणी कोण अपेक्षित असेल तर नागरिक आम्ही म्हणून काहीतरी असं आम्ही कारवाई करेल, आम्ही या ठिकाणी हातात कायदा घेईल. आपण लवकरात लवकर या ठिकाणी तोडगा काढावा ही मी आपणास हात जोडून विनंती करतोय. भारताच्या घटनेने सर्वांना समान संधी, समान जगण्याचा अधिकार दिला आणि गुन्हेगारीचं वाढतं प्रमाण, खरं तर महिला एक प्राधान्याचा घटक असतो समाजामध्ये वावरताना, सगळ्या गोष्टी घडत असताना त्या महिला बांधव भगिनीवरती जो हल्ला होत आहे त्या कडक कारवाई केली पाहिजे. पण महिलांनाही काहीतरी सुरक्षेसाठी आपण या ठिकाणी प्रशिक्षण किंवा महिलांना त्या ठिकाणी वेगवेगळे कार्यक्रम घेऊन तेवढं सक्षम केलं पाहिजे. आणि अशी जे वेगवेगळे जे क्राईम करत आहेत त्यांच्यावर योग्य ती योग्य वेळी कारवाई करावी आणि महिलांना सुरक्षेसाठी पुण्यात योग्य ती पावलं उचलावीत, ही माझी नम्र विनंती आहे.
खऱ्या अर्थाने पुणे हे विद्येचं माहेरघर आहे आणि अशा ठिकाणी अशा घटना घडणं म्हणजे हे फार चुकीचं आणि याला दोषी आपण गृहमंत्री किंवा या कायद्यालाही पकडू शकत नाही, कारण या कायद्याचा अभ्यास सर्वसामान्यांमध्ये तेवढा नाही आहे. म्हणजे कायद्याची भीती उरलेली नाही आणि कायद्याची जोपर्यंत भीती सर्वसामान्यांमध्ये राहणार नाही, ह्या ज्या काही अशा घटना होतात, म्हणजे एखाद्या महिलेवर पेट्रोल टाकणं किंवा एखाद्या महिलेला आत्महत्या करण्यास प्रवृत्त करणं, आणि दिवसेंदिवस हे पुणे जिल्ह्यामध्ये ह्या घटना घडत आहेत, तर ह्या घटना घडू नयेत म्हणून या राज्याचे गृहमंत्री सन्माननीय devendrafadnavis साहेब यांनी या कायद्याची जास्तीत जास्त कठोर व अंमलबजावणी कशा पद्धतीने करता यावी याकडे लक्ष द्यावं व सर्वसामान्य नागरिक म्हणून सर्व म्हणजे या पुणे जिल्ह्यातील सर्व बांधवांचे जे काही आज हाल होत आहेत याला सर्व तोपरी जबाबदार इथला जो काही शासक आहे तो शासकही आहे आणि या इथली जनताही आहे. त्यामुळं माझी या शासनाला विनंती आहे की जास्तीत जास्त या कायद्याची आपण जनजागृती करावी. या मीडियाच्या माध्यमातून मी एवढंच बोलू शकतो.
या महाराष्ट्रामध्ये दोन मोठी शहरे आहेत. एक बॉम्बे सोडल्यानंतर पुणे. पुण्याची लोकसंख्या जवळजवळ वन शहरपर्यंत आता आहे. या पुण्यासारख्या ठिकाणी छत्तीस जिल्ह्यामधून तीनशे त्रेपन्न तालुक्यामधून अ, अ, मुली मुलं अभ्यास करण्यासाठी येतात आणि एका पोलीस प्रशासनातील महिलेवरती अशी जर प्रकार घडत असेल तर ही दुर्दैवी गोष्ट आहे. पुरोगामी महाराष्ट्रामध्ये शाहू फुले आंबेडकरांचे राजकीय ला राजकीय लोक बोलतात, पण या गोष्टीवर कुठेही आकलन किंवा उकल झालेली नाही. मीडियाच्या माध्यमातून आम्हाला समजतं की ही गोष्ट परवा काल परवा अशी घडलेली आहे. ही दुर्दैवी गोष्ट आहे आणि यावर जर चाप बसवाय असेल तर राज्याच्या गृहमंत्र्यांनी उचित पावलं उचलावी ही आमच्या दुर्दैवी गोष्ट आहे. जे पोलीस के कायदा व सुव्यवस्था पोलीस राखतात त्या पोलिसावरती एखादा माथेफिरू जर असं गोष्ट करत असेल तर ही चुकीची गोष्ट आहे. यामुळे महाराष्ट्रामध्ये चुकीचा संदेश जाईल. ताबडतोब राज्य शासनाने किंवा पुणे पोलिसांनी याची दखल घेऊन कारवाई करण्यात यावी.
अ, काल जे पुण्यामध्ये घटना घडली ते अत्यंत दुर्दैवी आहे. जर अ, जे रक्षणकर्ते आहेत त्यांच्यावर जर हे अ, असे काही लोक जर अ, कृत्य करत असतील तर सर्वसामान्यांचं काय हाल, अ, म्हणजे काय होईल, हा खूप मोठा प्रश्न आहे. पुणे हे विद्येचं माहेरघर आहे. पुण्यामध्ये महाराष्ट्रातूनच नव्हे तर देशाच्या कानाकोपऱ्यातून लोक येत असतात, विद्यार्थी येत असतात, विद्यार्थिनी येत असतात. त्यांच्या सुरक्षेचा खूप मोठा विषय आहे. ह्याला कुठेतरी असं जर अशा गोष्टीला चाप बसवायचा असेल तर कायद्यामध्ये कठोर अ, काहीतरी क- कठोर कायदा करणं गरजेचं आहे आणि अशा माथेफिरू लोकांवर अ, कडक कारवाई करून त्यांना शिक्षा झाली पाहिजे, तरच कुठंतरी हे थांबेल आणि कायद्याचा धाक राहिला की नाही असा प्रश्न आहे. तर कु कुठंतरी पोलीस प्रशासना पोलीस प्रशासनाने ह्याच्यावर कठोर कारवाई करून अशा अ, घटनांना कशा पद्धतीने आळा बसेल ह्यावर उपाययोजना करणं गरजेचं आहे. पुण्यामध्ये दिवसेंदिवस अ, काहीतरी अशी नवीन घटना घडत असतात, त्यामुळे साहजिकच की घरच्या बाहेर पडताना एक मनामध्ये भीती निर्माण होते की बाबा याला आपण जातोय रस्त्याने तर सुरक्षितपणे गेले पाहिजे. आपण जर सुरक्षित असेल पण पाठीमागून गाडीवर येणारा किंवा आपण फुटपाथवर चालत असताना अ, कोण कशी कुठल्या पद्धतीने येईल हे काही सांगू शकत नाही. त्यामुळे एक घरच्या बाहेर पडताना एक भीती निर्माण होते किंवा रस्त्याने चालत असताना गाडीवर असताना एक सुरक्षता बाळगूनच अ, लक्षपूर्वक सगळ्या गो- गोष्टींवर लक्ष द्यावं लागतंय.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन.
पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.